लोकसभा निवडणुकीमध्ये यावेळी सर्वांनाच वेगळी गणितं पाहायला मिळतील. म्हणजे ज्यांनी भ्रष्टाचार करून पैसा कमावला आहे, ज्यांच्याकडे 2 नंबरचा पैसा आहे, त्यांचा धंदा 2 नंबरचा आहे, जी माणसं गुन्हेगार आहेत, अशा माणसांना सत्ताधाऱ्यांच्या विरोधात प्रचार करून जमणार नाही, त्यांना त्यांच्या विरोधात जाता येणार नाही. ही लोक निमूटपणे महायुतीच्या प्रचाराला लागतील, त्यांना प्रचार करावाच लागेल, कारण त्यांच्या फाईल तयार आहेत. त्यांनी जर नकार दिला, काही वेडवाकडं करायला सुरुवात केली तर त्यांचा करेक्ट कार्यक्रम होईल, कारण हे सरकार मोदींचं आहे आणि तिथे ह्या अशा लोकांना स्थान राहिलेलं नाही. अगदीच शेवटच्या क्षणापर्यंत जे काही करता येईल निवडणूक जिंकण्यासाठी त्या सगळ्या गोष्टी केल्या जातील. कुठलीही तडजोड ही गुन्हेगारांच्या बाबतीत, भ्रष्टाचारांच्या बाबतीत केली जाणार नाही. त्यामुळे आता अशा लोकांना या लोकसभा निवडणुकीमध्ये डोकं काढायला काहीही उपाय राहिलेला नाही. त्यांनी निमूटपणे महायुतीच्या प्रचाराला लागावं लागेल, नाहीतर त्यांची गेम झालीच म्हणून समजा.